सूर्य गवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. अग ग ग ग ग ग अग ग ग ग काय मी करू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
कोणाला सांगू? अग ग बाया, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. आधुनिक जगण्याचा विंचू चावला, वेडोत्सवाचा अर्क सांडला, त्याने पहिला झपुर्झा मांडला, त्याने पहिला झपुर्झा मांडला. अग ग ग ग काय मी करू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
कोणाला सांगू? अग ग बाया, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. सेल्फ सेंटरनेसचा विंचू चावला, मदतीला समाज आला, त्याने दुसरा झपुर्झा समाजाकडून समाजासाठी झाला, समाजाकडून समाजासाठी झाला. अग ग ग ग काय मी करू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
कोणाला सांगू? अग ग बाया, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
चला म्हणजे आता सगळे गुण्या गोविंदाने नांदायला लागले.
ए, नांदण्याचा काय संबंध? गावातले तरुण शहरात आले.
गंगी शहराला गेली तसं का महाराज?
गंगीचा इथे काही संबंध नाही.
मग रंगीचा आहे का?
अरे कोणाचाही काही संबंध नाही.
मग महाराज?
गावातले तरुण शहरात आले, त्यांना सांस्कृतिक दरीने गिळले, मिनिट मिनिट स्ट्रगल झाले. इंडियातील यंग भारत म्हणून तिसऱ्या वर्षी मांडले.
अग ग ग ग ग ग.
अग ग ग ग काय मी करू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
कोणाला सांगू? अग ग बाया, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
महाराज, असे किती विंचू सादर झालेत म्हणायचे?
विंचू सादर झालेत.
झपुर्झा सादर झाले.
तारुण्य उत्साहाने भरभरून वाहणारा रंग अजून ओला आहे झालं.
प्रेमाला समर्पित करणारा प्रेमकर भिल्लासारखं झालं.
दूरदृष्टी मान मांडणारा डोळ्यानं पाहिन रूप तुझे झालं.
नाटक आणि पडदा एकत्र करणारा पडद्यावरच नाटक झालं.
संपूर्ण जग हे आपलं कुटुंब आहे सांगणारा वसुधैव कुटुंबकम.
मनातल्या कल्पनेला सलाम करणारा हसले मनी चांदणे.
हा, तेजाला नमन करणारा तेजस्वी दशक महोत्सव झालं.
मस्त प्रवास घडवणारा सफरनामा झालं.
असे झपुर्झा सादर झाले.
अग ग ग ग ग ग ग ग ग.
अग ग ग ग काय मी करू, कोणाला सांगू, अग ग बाया, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
आता पॅम्परिंगचा विंचू चावला, त्याने कौतुक करत समोर मांडला, त्याने सतरा मे गाठला, त्याने सतरा मे गाठला.
हा, म्हणजे शुक्रवार.
आता या विंचवाला उतारा.
हा, विंचवाला उतारा.
उतारा म्हणजे गंडा, दोरे, दुपारती आरती, पंचारती, वाजंत्री, संत्री.
असले उतारे चालत नाही.
मग गरमागरम पावशेर दूध.
काय ते असलेही उतारे चालत नाही.
अहो मग कसला उतारा महाराज?
या विंचवाला उतारा झपुर्झा सगळ्यांना सांगा, झपुर्झाच तिकीट काढा,
हा.
हम्म,
कौतुक कळे जरा जरा.
आहाहा.
सत्य उतारा येऊन हो अहो झपुर्झा वा क्या बाते घेऊन
आला का?
वा.
अवघा काळीला कौतुक गुण,
बरं झालं.
मनात राहिली हुर हुर,
अरे अजून राहिलीच का?
हा.
शांत केली बुकिंग काउंटरे.
आ.
बोला पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
पंढरीनाथ महाराज की जय.
जय.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय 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 जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.